हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे, मी सुद्धा छान आहे. आणि आजचा दिवस सुरू होत आहे म्हणजे सकाळी तर माझे मॉर्निंगला मी 4:30 वाजता उठली, शॉप वगैरे खोललं होतं आणि जे आपला स्टॉल लागतो तोही लागला होता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज करत आहे जे आता उन्हाळ्यात चालू झालेलं आहे चकली हे ते, तर आज आहे बारी म्हणजे साबुदाण्याची चकली, जे आपल्याला उसळ फराळासाठी लागते ते बनवत आहे, कारण घरच्यांना खूप जास्त आवडते साबुदाण्याची चकली, तर ते बनवते. तर बघा, ते पण हॉलमध्येच बनवत आहे, कारण हॉलमध्ये ऊन येते. हा जर विंडो इकडून उघडला खिडकी तर पूर्ण ऊन आतमध्ये येते, त्यासाठी हॉलमध्येच करते. तर बघू शकता छानपैकी बघा एवढं सारं, एवढं करायला मला आता एवढी सारी पन्नी आहे इथे. आणि ह्या विंडोचे जे पडदे खोलून दिले तर इथे पूर्ण ऊन येते. नंतर मग करीन, पण आता मला पहिले चकल्या करायच्या आहे, त्या मी पटापटा आटपवते. आणि हे आहे जे मी कुरवड्या बनवल्या होत्या त्या पातळ झाल्या म्हणून त्या नाही निघाल्या, आणि ह्या ग्रीनवाल्या थोड्या जाडसर होत्या त्या निघून गेल्या. आणि सोबतच जे मी ते त्या दिवशी हे टाकलेले होते, तर हे फुलंसुद्धा आता वाढलेले आहे आणि हे पाहिजे फक्त मला पत्रासाठी, तर हे सुद्धा बनवून ठेवलेले आहे. हां चला, पुष्कळ कामं आहे, आता बनवायचे आहे आपल्याला चकल्या. छानपैकी चकल्या बनवून घेते, नंतर हा विंडो इकडून खोलून देते. चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. आता माझे थोड्या चकल्या झाल्या का मग मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे, कशा पडल्या काय पडल्या नाही का. आणि याची रेसिपी पाहिजे असेल तर मी नक्की सांगणार आहे कसे बनले आणि काय बनले. तर हॅलो फ्रेंड्स, बघू शकता आता मी चकल्या वगैरे केल्या आहे आणि मला करायचा आला खूप त्रास. अर्धे तर बनवले आणि अर्ध अजूनही ते हे बाकी आहे, बघू शकता. हे बघा अर्धे बनवल्या आणि आता अजून एवढं सारं बाकी आहे. तर आता मी काय करते, याच्याने थोडे पापड बनवून घेते. म्हणजे एवढं सारं झालं आणि अजूनही बघा आता 2-2:30 वाजत आलेले आहे. मला भूक पण लागली आणि 2:30च्या नंतर अजून माझा 1 तास 1.5 तास यामध्ये जाईल. त्यापेक्षा मी काय करते ना, गरम पाणी ठेवते आणि छानपैकी त्याचं पापडाचं मिश्रण करून त्याचे पापड बनवून पापड टाकून देते, म्हणजे ते काय होईल लवकर होऊनही जाईल. आणि याच्या आधी बनवले आहे, पण माझ्या अहोंना खायचे होते चकल्या, त्यासाठी मी ते बनवले आणि झालं आता भरपूर आहे. आणि माझे हात पण खूप जास्त दुखत आहे, त्यामुळे मी आता चकल्या नाही बनवत. हे काही मिश्रणाचे त्याचे पापड करून घेते आणि भूक लागली आहे जोरात. आता वाजलेले आहे 2. पहिले जेवण करते. जेवण म्हणजे आज सकाळी मी फक्त थोडेसे स्प्राऊट खाल्लेले होते आणि नंतर मग एक ग्लास पेठ्याचा ज्यूस पिले होते. त्यानंतर मी काहीच नाही खाल्लं, चाय पिली आणि पाणी पिले बस. तर आता 2 वाजले ना, आता करते जेवण, कारण मला लागली आहे भूक. आणि जेवणामध्ये आहे आज चवळीच्या शेंगाची भाजी आहे. आता बघू आता काय काय येतं, ठीक आहे.
आणि बघू शकता, जेवणामध्ये आहे चवळी, आलू, चवळीच्या शेंगा, भाजी, त्यामध्ये आलू मिक्स आहे, भात, एक पोळी, कांदा, टमाटर आणि गाजर आणि सोबतच बीट. आता मी करते जेवण. आता दुपारचं जेवण झालं का मला संध्याकाळी जास्त काही भूक लागणार नाही, त्यासाठी मी घेतले आहे बीट, गाजर. हां, आणि आता करते जेवण. ठीक आहे, कारण इथे आता बसायला जागा नाही, नाही तर माझी बसायची जागा ही आहे, म्हणजेच एकदम अशी वरती फॅनच्या खाली बिलकुल मी बसते आणि तिथे आहे आता हे ठेवलेलं, तर मी इकडे बसू शकत नाही, तर मी आता सोफ्यावर जेवण करते. हां, खूप जास्त थकलेली आहे फ्रेंड्स मी आता, कारण कामं खूप जास्त, म्हणजे कंटिन्यू 4:30 वाजतापासून उठलेली आणि तेव्हापासून एकसारखी कामच कामं कामच कामं चालू आहे आणि आज तर काही विचाराचं कामच नाही. मी आता जेवण करते, पापड टाकून घेते आणि झोप घेते. नंतर काय आहे ते बाकीचे कामं नंतर करेन. बाकी काहीच आवरत नाही आज, कारण माझी काही तेवढी हे आहेच नाही. आता पहिले भूक लागलेली आहे, जेवण करते. आज रील बनन की नाही बनणार हेही मला माहीत नाही, कारण वेळ होत आहे. तर बघते आता. आता पहिले करते जेवण. चला, भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. आहे 6 वाजले आणि आज तर मी झोपली नाही, आराम बिलकुल नाही केला आणि दिवसभर आज माझे कामं वगैरे मला पुरले आणि सोबतच आज हे चकल्या वगैरे केला, त्यातही माझा खूप जास्त वेळ गेला आणि घरचे कामंसुद्धा खूप सारे होते. तर आता मी करते एक्सरसाइज, अर्धा तास तर करून घेते आणि नंतर बघते काहीतरी जेवण करायचं, कारण काही ना काहीतरी म्हणजे बघते काय खायचं ते. पण आता सगळ्यात पहिले एक्सरसाइज करते आणि चाय नक्की पिते. चाय नाही पिली मी, आता 6 वाजले तरीही अजून माझा चाय व्हायचा आहे. आणि आता दाखवते मी तुम्हाला चकल्या वगैरे. तर बघू शकता फ्रेंड्स, बघा आज नाही का मला खूप जास्त वेळ झाला कामं करायला आणि मी बनवत होती आज चकल्या, तर त्यातही खूप वेळ गेला. बघा काय झालं ना, 2 मला इथेच वाजले आणि तो साचा असा चिपकला होता ना, तो निघतच नव्हता. मग अहोंना बोलावलं, ते व्यवस्थित केलं आणि मग त्रास आला मला 2:30 वाजल्यावर, कारण माझे व्हिडिओ वगैरे बनवायचे होते. तर मी काय केलं बघा, चकल्यासाठी बनवलं तर अर्ध्या बनवल्या आहे इकडे चकल्या आणि नंतर नाही का उरलेलं हे त्यामध्ये गरम पाणी टाकून त्याचेच पापड हे करून घेतले, कारण माझा हात खूप दुखत होता म्हणून मी ते पापड टाकून घेतले. त्याला जास्त वेळ लागला नाही, पण चकल्यांना खूप जास्त वेळ लागला आणि खूप जास्त माझा हात पण दुखत होता, म्हणून म्हटलं जाऊ द्या, कारण हाताचा त्रास माझा वाढला होता, त्यामुळे मग मी अर्ध्या बनवल्या आणि अर्धे त्याचे पापड टाकून दिले. चला आता करते छानपैकी चाय पिते आणि एक्सरसाइजला लागते, कारण अर्धा तास तर करावं लागेल, अर्धा पाऊण तास. चला तर भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. चाय पिते छानपैकी अद्रकवाली.
माहीत आहे का, आपण काही केलं तरी वाटत काही नाही, पण माहीत आहे का, हे जे होतं ना, तर हे साबुदाण्याचं काय झालं बघा, काल मी बनवल्या होत्या कुरवड्या, ठीक आहे. कुरवड्या बनवल्या होत्या, मी दाखवल्या पण तुम्हाला, कुरवड्या बनवल्या होत्या. तर त्याचं काय झालं माहीत आहे का, कुरवड्या बनवल्या त्या टाकल्या मी, पण नंतर बहुतेक त्यामध्ये ना ते पतल्या जास्त झाल्या होत्या. अहो म्हणत होते त्याला अजून पातळ कर, पातळ कर. त्यांच्या नादामध्ये मी काय केलं आणि त्याला घोटलं. घोटल्यानंतर माहिती आहे का, ते आज जेव्हा काढायला गेली ना, जे मी जाडे जाडे टाकले होते ते तर निघून गेले, पण जे मी घोटले ना ते बिलकुलही एकही निघालं नाही. माझी पूर्ण मेहनत म्हणजे बघा, चिक्या जसं आपण गहू टाकतो भिजायला, नंतर मग तो चिका वगैरे तयार करायला लागतो, त्याला कॉटनच्या कपड्यानं गाळावं लागतं. एवढी सारी मेहनत असते ना त्या चिक्याच्या कुरवड्याच्या मागं का पुष्कळ सारी. आणि एवढं केल्यावर सगळं वाया गेलं ना, खरं सांगते खूपच जास्त मन दुखलं. त्यामधलं फक्त थोड्याशाच अशा होत्या ज्या उरल्या आणि त्या फक्त ग्रीन कलरच्या निघाल्या आणि ग्रीन कलरच्या मी थोड्याशाच बनवल्या. ते म्हटलं आता कलरच्या कशाला बनवायच्या, पांढऱ्याच लागते, तर पांढऱ्या जास्त बनवल्या होत्या, तर त्या पांढऱ्याच पूर्ण खराब झाल्या आणि ह्या निघाल्या. आलं का नाही, सगळं टेन्शनवालंच काम आहे बाबा. आता तर मी बनवत नाही, कारण पहिलेच मला जर सारा दिवस नुसता कामामध्ये जात आहे, नुसता आराम नाही आणि काही नाही आणि काही नाही. तर आता मी बिलकुल नाही बनवणार. आता बघत बसून काय करायचं आहे त्यांना. आता मी एवढ्यातच जे होईल ते करा, नाहीतर मग राहू द्या. मग आपलं सरळ तसंच आहे, कारण खूप जास्त कंटाळली. आणि हे 3 दिवस म्हणजे चिक्याच्या याच्यावर ते कॉटनच्या कपड्याने वगैरे हे करा ते करा, बोलायचं काही काम नाही. आता तर मी करत नाही, ते मेहनत माझी पूर्ण वाया गेली, त्यासाठी मला असा मन दुखत होतं. तर चला जाऊ द्या, होते कधी कधी, त्यात काही आपण करू शकत नाही. जे झालं ते झालं. ते पूर्ण माहिती आहे का, जसं मी धोत्रावर ते सगळं टाकलं होतं ते धोत्रा सकट मला बकेटमध्ये भिजू घालून ठेवावं लागलं. आता ठेवलं आहे मी त्याला भिजू घालून. आता काही ते माझ्या काही कामात पडत नाही. उद्या मी त्याला साफसूफ करून धोत्र वाळू टाकून देईन आणि बस, असं झालं आहे. आणि बघा माझी किचनची कामं झालेली आहे. आणि हा आहे अंकुर वगैरे आपण याच्यात टाकतो नाही का, स्प्राऊट मेकर म्हणू शकतो आपण याला. तर माहीत नाही याला येते की नाही येत. तर बघा पहिल्यांदा मी आणलं होतं ना स्प्राऊट मेकरचं काय झालं होतं माहिती आहे का, मी एक गोष्ट विसरली होती आणि मला काय वाटत होतं याच्यामध्ये काही बनतच नाही. मी काय केलं होतं ना माहीत आहे, स्प्राऊट मेकरमध्ये खाली पाणीच नव्हतं टाकलं. हां, दोनदा तीनदा मी त्यामध्ये स्प्राऊट टाकले, पण मोठ मूग टाकून ठेवली आणि त्यामध्ये खाली पाणीच नव्हती टाकत, तर ते काही होतच नव्हतं, म्हणजे ते पूर्ण खराब होऊन येत होतं आणि बनत पण नव्हतं. आज माहिती आहे का मी काय केलं ना, आम्हाला ना आमच्या त्या अंकलनी सांगितले की म्हणे स्प्राऊट मेकर यूज करा, स्प्राऊट मेकरमध्ये नाही का म्हणे पाणी वगैरे टाकायचं छानपैकी, असं आम्ही अशा गोष्टी चालू होत्या. मग मला वाटलं अरे म्हटलं स्प्राऊट मेकरमध्ये पाणी टाकावं लागते. मग मला आठवलं आणि मग मला स्वतःच हसा येत होता माझावाला, मी असं पण करते. तर आता बघा एकच म्हणजे याला सकाळी ठेवलं मी, तरी पण ह्याला नाही का छोटे छोटे असे स्प्राऊट म्हणजे असे कुबिरलेले आहेत. तर आता उद्या सकाळी पाहू याचा काय रिझल्ट आहे नेमका नाही का.
पण मला वाटतं की हे वर्क करते, पण माझ्याकडून थोडी हे झाली होती, त्यामुळे ते नव्हतं झालं. आणि मला वाटत होतं मेकर काही कामाचं नाही, मी ठेवून दिला. बरं झालं मी फेकलं नाही आणि दिलं नाही कोणाला. तर आता ते माझ्या कामात येत आहे. आता मी छानपैकी याला ठेवते आणि उद्या बघते कसे बनते हे, नाही का. जर वाटलं मला की हा योग्य आहे तर मी यामध्येच बनवते. असं असते, आपल्याला कोणत्या गोष्टी माहिती नाही राहत. आणि खास करून माहिती आहे, मी काही बनवायच्या आधी काय करते ना, एखादी रील बघते, सर्च करून पाहते, त्याबद्दल माहिती घेते. पण आता स्प्राऊट मेकर आणलं, त्यामध्ये माहिती आहे का मी काही माहिती नाही घेतली, काही नाही, सर्च नाही केलं आणि तसंच मी बनवलं, तर माझ्याकडून ते ते झालं होतं. तर चला, आता मी छानपैकी चाय पिते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. तर हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 7:15 आणि मी बनवलेलं आहे माझ्यासाठी संध्याकाळचं जेवण न करता आज बनवलेलं आहे मी छानपैकी कच्चा चिवडा. बघू शकता आहे सांबार, टमाटर जास्त प्रमाणात आहे, लिंबूसुद्धा आहे आणि हे वेट लॉससाठी खूप चांगलं असतं. आणि आज मी जेवण न करता म्हटलं चला आज की एकदम म्हणते ना नो कॅलरीज असं म्हटलं जातं याला, कारण यामध्ये काहीच असं हे राहत नाही, मुरमुरे आपण वेट लॉससाठी खाऊ शकतो. त्यासाठी मी छानपैकी चिवडा बनवलेला आहे. खूप छान बनला, कारण त्यात मसाले जास्त काही आहे नाही. बघू शकता एकदम सिंपल आहे, मसाले बिलकुल नाही आहे. आणि मी केला 15 ते 20 मिनटं एक्सरसाइज, नंतर खूप गरमी झाली म्हणून केली आंघोळ. आंघोळ केल्यावर टाईम पाहिला तर वेळ झाला, तर वेळ होत होता म्हणून पटकन 7:30च्या आधी काहीतरी खाऊन घ्यायचं, म्हणजेच छानपैकी चिवडा. चला पटकन करते, खाऊन घेते आणि लगेच तुम्हाला भेटते थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 8:30, 8:45 वाजलेले आहे आणि माझं मगाशीनच दाखवून सांगितलं मी तुम्हाला की मी आज काय जेवली काय नाही जेवली तर. आणि आता माझे कामं वगैरे झाले, भांडे वगैरे व्हायचे आहे, फक्त किचन वगैरे साफ व्हायचं आहे आणि आवडला दिलं जेवण करायला. आणि आता माझा ब्लॉग एडिट करायचा आहे, कारण अर्ध्या तासात मला ब्लॉग म्हणजे 9, 9:30पर्यंत अपलोड करावाच लागतो. आणि इथे चालू आहे काहीतरी पार्टी वार्टी आहे, तर कारण ते आहे छोटंसं लॉन आहे, तर त्यामुळे इथे आवाज आहे, कारण तिथे आज हळदीचा कार्यक्रम आहे. तर चला माझा ब्लॉग इथे सेंड करतो. असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.